सदावर्ते साहेब काय म्हणतात पहा.
स्पष्टपणे पोलिसांना सांगितलं, उद्या अधिकचा विध्वंस झाला, उद्या अधिकची जाळपोळ झाली तर याला राज ठाकरे जिम्मेदार असणार आहेत, त्यामुळं त्यांना तातडीने अटक करा.
उठा सुट्टा कोणाला पण अटकच करा. काय गुन्हा केलाय राज ठाकरे साहेबांनी? काय ताजमहाल हॉटेलवरती बॉम्ब टाकलाय का विधानसभेवरती हल्ला केलाय का नेमकं केलंय काय राज ठाकरे साहेबांना अटक करण्यासारखं? अन हे वकील आहेत पण ह्यांना वकिलासारखं कसं बोलायचं हे सुद्धा परफेक्टली जमत नाही. बोलताना सारखं असं चाचपडत असतात आणि शब्दात अटकत असतात. तर सदावर्ते साहेब, अटक करण्यासाठी एखादा गुन्हा लागतो किंवा तो गुन्हा जर केलेला असेल तर अटक करण्यासाठी त्याच्यासाठी ठोक पुरावा लागतो. कायद्याच्या तरतुदीनुसार एखाद्या जर माणसाला अटक करायचं असेल तर त्याच्यासाठी मोठा पुरावा लागतो. आणि तुमच्याकडे असा कुठला पुरावा आहे? नेमकं राज ठाकरे साहेबांना काय चुकी केलेली आहे? काय केलेलं आहे तुम्ही त्यांना अटक करण्या इतकं? सदावर्ते, तुम्ही फक्त कायद्याचा अभ्यास केलाय, कायदा तुम्ही निर्माण केलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा खूप छान लिहिलेला आहे, प्रत्येक घटनेची त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. का आपलं राज्य आहे, मी बाबा लय मोठा वकील आहे, म्या असा म्हणजे कायद्याचा लय अभ्यास केलेला आहे आणि मला त्यातलं लय माहिती आहे. नाही नाही, मला सांगा, राज ठाकरे साहेबांनी नेमका गुन्हा केलाय काय त्यांना अटक करण्या इतका? अजून सदावर्ते साहेब काय म्हणतात बघा.
जरांगे पाटील यांना जर तशा प्रकारची ॲडोमेंट भूमिका, बेकायदा वर्तन होणार असेल तर त्यांना ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास समोर किंवा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास सन्माननीय न्यायालयातून आदेश मिळवावा, त्यांच्यावर योग्य कारवाई करावी, वेळ पडली तर प्रतिबंध करावा. तेवढंच नसेल, हो-, होऊन जमत नसेल तर योग्य ती अटक सुद्धा करावी.
घ्या आता मनोज जरांगे पाटलाला सुद्धा ते अटक करा म्हणतायत. कशासाठी अटक करा? एखादा शेतकरी मुलगा पुढे जातोय, मराठ्यांना एकत्र करतोय, सभा घेतोय, सभा घेतोय म्हणून त्यांना अटक करायची. अरे याच्या अगोदर पण आपल्या भारत देशात खूप लोकांनी सभा घेतलेल्या आहेत. त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा खूप मोठ्या मोठ्या सभा घेतलेल्या आहेत, त्यांना सुद्धा अटक करा.
लोकसभा घेतली म्हणून अटक करा, काय हे म्हणजे हे ह्यांचं नेमकं वकिलीचं शिक्षण झालंय का जातीवाद करण्याचं, का जातीवादी जाती जातीत भांडण करण्याचं शिक्षण झालंय का? नेमकं तुमचं शिक्षण झालंय कशाचं? तुम्ही वकील आहात आणि अटक करण्यासाठी एखादा मोठा पुरावा लागतो किंवा एखाद्या व्यक्तीनं गुन्हा केलेला पाहिजे खूप मोठा, तर त्याला अटक करता येते. तुम्ही असं कसं म्हणताय ह्याला अटक करा त्याला अटक करा? नाही, मला तर असं वाटतंय सरकारने तुम्हाला स्पेशल परमिशन दिलेलं आहे लोकांना अटक करण्याचं, म्हणून तुम्ही ह्याला त्याला सरदालाच म्हणताय अटक करा अटक करा अटक करा. नाही नाही, असेल तर ते तुम्ही दाखवा ना, सोशल मीडियावरती दाखवा, सरकारने मला असं असं स्पेशल परमिशन दिलेलं आहे कुठल्या पण व्यक्तीला अटक करण्याचं. अजून गुणरत्न सदावर्ते काय म्हणतात बघा.
मिळणारच नाही आणि खुल्या वर्गातली जिम्मेदारी स्वीकारलेली आहे. जिम्मेदारीपासून गुणरत्न मागे जाणार नाही. मराठा आरक्षण मिळू शकत नाही, मराठा आरक्षण मिळू शकत नाही, मराठा आरक्षण मिळू शकत नाही.
नाही नाही, हा एक वकील आहे, हा सांगू शकतो मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. मग सरकारने चाळीस दिवसाची मुदत कशासाठी दिलेली आहे? काहीतरी विचार होईलच ना, काहीतरी मिटिंगा होतीलच ना. मग त्यावेळेस सरकारने सांगितलं असतं लगेच, नाही नाही तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही, त्यावेळेसच त्यांनी सांगितलं असतं आणि सिद्ध झालं असतं. सरकारने ह्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी कालावधी घेतलाय ना, चाळीस दिवस घेतलेत ना, मग सरकार त्यावरती काहीतरी निर्णय घेणार आहे. पण त्याच्या अगोदरच सदावर्ते साहेबांच्या बुडाला आग लागली आणि ते शेवटी भुकलेच, मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही. पण मी सांगतो मराठ्यांना आरक्षण भेटणार म्हणजे भेटणार म्हणजे भेटणार. आणि काय, जिथं सभा भरली त्या ठिकाणी भरपूर मराठे जमा झाले होते आणि त्या सभेला आपले सदावर्ते साहेब म्हणतात ती सभा नव्हतीच, कुठली तरी एखादी यात्रा भरली होती. हा ना तुमचा भ्रम आहे. औरंगजेबाचा पण असाच एक भ्रम होता. त्यांना स्वराज्यातला फक्त एक किल्ला जिंकायचा होता आणि ती किल्ला निवडला होता महाराष्ट्रातला सर्वात लहान किल्ला रामसेज. रामसेज किल्ला ते दोन तीन दिवसात काबीज करणार होते म्हणून आणि फुल कॉन्फिडन्सनं गेले किल्ला लढवण्यासाठी. पण रामसेज किल्ला तीन चार वर्ष कोणाच्या हाती लागला नव्हता. ही जत्रा वगैरे हे तुम्ही समजा बोलताय ना, हा तुमचा भ्रम आहे.
क्लिअर बोलतो मी, अन अनरेकॉर्ड बोलतो. तुम्हाला ज्या प्रकारे कायद्यानं किंवा संविधानानं बोलण्याचा अधिकार दिलाय ना, त्याच प्रकारे आम्हा मराठ्यांना सुद्धा बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं मी भारताचा नागरिक म्हणून बोलू शकतो. फक्त तुम्हाला वकिली नावाची ही, ही एक एक्स्ट्रा डिग्री भेटलेली आहे आणि त्या वकिली नावाच्या डिग्रीचा पण तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास केलेला नाही असं मला तर वाटतंय. कारण उठा सुटा कोणाला पण अटकच करा, काय लावलंय काय हे? सो असो, या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचा जातीवाद करायचा नव्हता, पण सदावर्ते हे शिकलेले असून सुद्धा अडाण्यासारखं का बोलतात याचा मला प्रश्न पडला होता, त्याच्यामुळं आपण बोललो बरं का. तर असू द्या मित्रांनो लक्ष. जय शिवराय, जय भीम.